तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. हे तर जाऊ द्याच, पण ड्रायव्हरला जेव थोडा लाव थोडा लाव. ड्रायव्हरची जेवढी पण गाणी आली तर अख्खं उक्तच घेतल्यासारखं ड्रायव्हरचं ह्याने असा हा मुलगा आहे. तर ह्याचा आता गुरुपौर्णिमेचा काय विषय आहे ते आपण आत्ता लगेच ऐकूया आणि नंतर बाकीचे काय कलाकार. चल ये स्टेजवर. उभा राहिलेले खाली बसून घ्या.
चरणी लागिता दिला भंडार ज्ञानाचा. बघा, चरणी लागता दिला भंडार ज्ञानाचा. अहो मी गुरुचा, गुरु माझा अन मी गुरुचा.
मी गुरुचा, मी गुरुचा.
तुम्ही त्याच्यामुळं गुरुजींसाठी गाण्याचा प्रयत्न करतोय. गुरुजींना तर ओळख सांगितलीच आहे की तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, हंदीला तर झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग. हो, हे नाही, हे यंदा फेमस असलेलं आपलं गाणं आहे, हे गायचं नाही इथं. आपल्याला काय गायचंय? या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय र, या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय र. आणि पुढं आणि ह्या गुरुचं गाणं आवडीनं कसं ठेक्यात गातोय र. मग ती कसं आणि ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतोय. ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतोय रे. ठेका झापुक
झुपुक झुपुक वाजत राहतय र. ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र.
या या गुरुपौर्णिमेला गुरु लांबून येतोय. या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे. बघा, या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे, लांब लांबून येतोय रे. कारण गुरुविषयी जर प्रेम असेल तर पावसा पाण्याचा काय विचार करतो का माणूस? काहीच नाही. अहो दिलाय. कारण आज त्या गुरुची आम्ही तर मी लहानपणापासून ऐकत आलोय, सगळे इथं बसलेले लहानपणापासून. एक दिवसाची मेहनत नाही, अख्ख्या आयुष्याची मेहनत आहे. उगाच तुम्ही इथवर नाही आले. ती ताकद आहे, ती ताकद आहे आज आपल्या गुरुमध्ये. आज आपल्या गुरुजींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. एवढं सोपं नाही. 2000 सुपारी कमी दिली तरी माणूस म्हणतोय बाबा तुझं तपलं दुसरीकडे बघ. पण आज गुरुसाठी कुठलाही विचार न करता आज शिष्य धावत पळत या ठिकाणी आलाय. म्हणून म्हणायचंय की ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत, ए झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतोय रे.
झुपुक झापुक झुपुक वाजत राहतोय र. ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतोय र.
ठेका एक एक होतोय मोक्यात. बघा, ठेका एक एक होतोय मोक्यात, या ढोलकीवाल्याच्या ठेक्यात.
ठेक्यात, या ढोलकीवाल्याच्या ठेक्यात.
गाणं एक एक होतोय मोक्यात, या ढोलकीवाल्याच्या ठेक्यात.
वाल्याच्या ठेक्यात, या ढोलकीवाल्याच्या ठेक्यात.
लावून स्वर घुमतय वार आळंदीच्या इलाख्यात.
आळंदीच्या इलाख्यात, आळंदीच्या इलाख्यात.
अव लावून स्वर घुमतय वार ह्या आळंदीच्या इलाख्यात. म्हणून काय म्हणायचं बघा, मग हातपाय धुवून गुरुपूजन ती थाटात करतय रे. आणि ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय रे. ए झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय रे.
झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र. ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र.
बघा साजन दादा, आज माझ्या बंधूसाठी ही लाईन आहे, ही लाईन आहे. ह्यातमध्ये सांगायचं बघा, मग ऐकाय तरसती कान, मग ऐकाय तरसती कान, ते साजन दादाच लिखाण.
ते साजन दादाचं लिखाण.
कशामुळं? कारण दरवर्षी प्रत्येकाच्या मनात काही ना काही एक बाबा साजन दादा काहीतरी नवीन गाणार आहेत किंवा अक्षय गरडकर आलाय काहीतरी नवीन गाणार आहे, अनेक शिष्य आहेत, अमोल दादा काहीतरी गाणार आहे. म्हणून सांगायचंय, आज ऐकाय तरसती कान, ती साजन दादाच लिखाण.
साजन दादाचं लिखाण, ते साजन दादाचं लिखाण.
बघा, आज ऐकाय तरसती कान, ते साजन दादाच लिखाण. अन मागच्या वर्षी माहोल केलता राणीतल्या बागेतल्या, मागच्या वर्षी माहोल केलता राणीच्या बागेतल्या झुल्यानं.
राणीच्या बागेतल्या झुल्यान, राणीच्या बागेतल्या झुल्यान.
अन मागच्या वर्षी माहोल केलता राणीच्या बागेतल्या झुल्यान.
राणीच्या बागेतल्या झुल्यान, या राणीच्या बागेच्या झुल्यान.
आता ध्यान हाय सगळ्याच चालू वर्षी. माझ्या बंधूंकडून प्रेमाची भेट मला आली आहे, मनापासून धन्यवाद. आता ध्यान आहे सगळ्याच, औंदा लिखाण काय होतय रे. आता ध्यान आहे सगळ्याच, औंदा लिखाण काय काय येतय रे. आणि ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहत, ए झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय रे.
झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र, ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र.
या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे, या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे. या गुरुचं गाणं आवडीनं किती प्रेमानं गातोय रे. आणि ठेका, आणि ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतोय रे. ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतोय रे. ठेका
झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र, झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र.
ए आहा!
झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र, ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र, ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र.
धन्यवाद.